नमस्कार मित्रांनो, माझं नाव सचिन. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी नवीन एक वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, नागपूर महानगरपालिका भरतीविषयी सर्वात मोठी भरती निघलेली आहे. तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंडपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही, नागपूर महानगरपालिकेमध्ये 174 जागासाठी ती भरती निघलेली आहे. तर याच्यामध्ये कोणकोणत्या पदासाठी वॅकन्सी राहणार आहे तर बघून घेऊ. चलो मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, इथे कोणकोणत्या पदासाठी इथे वॅकन्सी राहणार आहे. तर बघू शकता, कनिष्ठ लिपिक याच्यासाठी 60 अशा वॅकन्सी राहणार आहेत. विधी सहाय्यकसाठी 6 वॅकन्सी राहणार आहेत. कर संग्राहकसाठी 74 अशा वॅकन्सी राहणार आहेत आणि ग्रंथालय सहाय्यकसाठी 8 आणि स्टेनोग्राफरसाठी 10, लेखापालसाठी म्हणजे रोखपाल याच्यासाठी 10 वॅकन्सी आणि सिस्टीम ॲनालिस्टसाठी 1 आणि हार्डवेअर इंजिनियरसाठी 2 आणि डेटा मॅनेजरसाठी 1 आणि प्रोग्रामरसाठी 2 आणि टोटल अशा 174 जागासाठी ही वॅकन्सी निघलेली आहे. मित्रांनो, इथे शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे तर बघून घेऊ शकतो आपण. पद क्रमांक 1साठी कोणत्या पण शाखेतील पदवी पाहिजे आहे. त्याच्यासोबत तुम्हाला मराठी टंकलेखनची 30 अशी इथे 30 ते 40मध्ये तुम्हाला इथे एक त्याची टंकलेखनची स्पीड सांगितलेली आहे. पद क्रमांक 2साठी बघू शकता, कोणती पण पदवी इथे लागणार आहे. त्याच्यासोबत 5 वर्षाचा इथे अनुभव लागणार आहे. पद क्रमांक 3साठी कोणत्या पण शाखेतील पदवी लागणार आहे. त्याच्यासोबत मराठी टंकलेखन पण इथे लागणार आहे. त्याच्यासोबतच मित्रांनो, 4 नंबरचा पद क्रमांकासाठी बघू शकता, फक्त 10वी पास पाहिजे तुम्हाला इथे किंवा तुमचा ग्रंथालयाचा कोर्स झाला असेल तरी इथे चालेल. तर पदक्रमांक 5साठी कोणत्या पण शाखेतील पदवी पाहिजे तुम्हाला. पदक्रमांक 6साठी बघू शकता, BCom DFM असलं तरी चालेल किंवा त्याच्यामध्ये लिपिक पदावरील किमान 5 वर्ष नियमित सेवा असणं गरजेचं आहे. पदक्रमांक 7साठी BE computer पाहिजे, त्याच्यासोबत 3 वर्षाचा तुम्हाला इथे अनुभव असणं इथे गरजेचं इथे सांगितलेलं आहे. तर पदक्रमांक 8साठी बघू शकता, BE computer असणं गरजेचं आहे. त्यासोबत डिप्लोमा कॉम्प्युटर हार्डवेअर 3 वर्षाचा अनुभव इथे असणे गरजेचं आहे. पदक्रमांक 9साठी बघू शकता, डिप्लोमा कॉम्प्युटर, त्यासोबतच 1 वर्षाचा अनुभव पाहिजे. पदक्रमांक 10साठी BE computer पाहिजे, त्यासोबतच 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. अशा प्रकारची इथे शैक्षणिक पात्रता इथे संपूर्ण इथे सांगितलेलं आहे. तर वयाची अट बघू शकता, 9 सप्टेंबर 2025 रोजी तुमचं 18 ते 38मध्ये तुमचं वय पाहिजे आणि 5 वर्षाची इथे सूट पाहिजे. तर नोकरीचं ठिकाण कुठं राहणार? तर मित्रांनो, इथे नागपूर लोकेशनला तुमचं इथे नोकरीचं ठिकाण राहणार आहे. तर मित्रांनो, इथे तुमची फीस किती राहणार आहे तर बघू शकता, इथे फीस तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. राखीवसाठी 1000 आणि अनाथ वगैरे असतील, मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी इथे टोटल 900 रुपये इथे फीस सांगितलेली आहे. तर महत्त्वाची तारीखमध्ये बघू शकता, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख मित्रांनो इथे 9 सप्टेंबर 2025 इथे सांगितलेलं आहे. तर परीक्षा इथे लवकरात लवकर कळविण्यात येईल असं इथे सांगितलेलं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर तुमचा अर्ज भरून घ्या मित्रांनो. तर लास्ट तारीख पण आपण बघून घेऊ काय आहे. तर जर मित्रांनो तुम्हाला ही जर नोटिफिकेशन जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला फक्त तुम्ही तुमची कमेंट करा आणि तुम्हाला ही नोटिफिकेशन मी तुम्हाला आपल्या वेबसाईटद्वारे प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, तर आपली वेबसाईट तुम्हाला इथे वेबसाईटद्वारे तुम्हाला ही एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला ही लिंक पेस्ट करून देईल. तर मित्रांनो, बघू शकता इथे अर्ज करण्यासाठी इथे वेळापत्रक दिलेलं आहे. तर मित्रांनो, इथे परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीख बघू शकता 26/8/2025 ते 9/9/2025 या कालावधीमध्ये तुम्हाला इथे अर्ज संपूर्ण पूर्ण करायचा आहे. तर परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे 9/9/2025 सांगितलेले आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची तारीख आहे 26/8/2025 ते 9/9/2025 या कालावधीमध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घ्यायचा आहे. तर परीक्षा प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक इथं सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे NMCN Nagpur या गव्हर्नमेंट डॉट या वेबसाईटवरती तुम्हाला इथे तुमचं परीक्षा प्रवेशपत्र तुम्हाला इथे भेटणार आहे. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक इथे लवकरात लवकर कळविण्यात येईल असं इथे सांगितलेलं आहे. जेव्हा तुम्ही हे सर्व परीक्षा फीस वगैरे भरतील तेव्हा हे संपूर्ण हे इथे अपलोड होईल असं इथे सांगितलेलं आहे. तर बघू शकता इथे वरील पद भरणीसाठी नमूद केलेल्या इथे ऑनलाईन पद्धतीने तुमची इथे एक टेस्ट घेण्यात येणार आहे असं इथे सांगितलेलं आहे. तर ही परीक्षा घेण्यासाठी परीक्षा केंद्रावर इथे ही परीक्षा घेण्यात येणार आहे इथे पण असं सांगितलेलं आहे. या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर इथे उपलब्ध करून करण्यात येईल असं इथे संपूर्ण सांगितलेलं आहे. तर परीक्षा व पुढील निवड प्रक्रियेचा सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिका आर्थिक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असं इथे सांगितलं आहे. तर मित्रांनो, इथे बघू शकता कोणकोणत्या पदासाठी किती किती इथे सातव्या वेतन आयोगानुसार किती पेमेंट राहणार आहे इथे संपूर्ण दिलेलं आहे. तर बघू शकता कनिष्ठ लिपिकसाठी स्टार्टिंग पेमेंट किती, तर 19 ते 63मध्ये इथे पेमेंट राहणार आहे. विधी सहाय्यक साठी बघू शकता 38 ते 1,22,000मध्ये इथे पेमेंट राहणार आहे. करसंग्रहासाठी इथे 19 ते 63मध्ये इथे पेमेंट राहणार आहे. ग्रंथालय सहाय्यकसाठी बघू शकता 19 ते 63मध्येच पेमेंट राहणार आहे. स्टेनोग्राफरसाठी 38 ते 1,22,000मध्ये इथे पेमेंट राहणार आहे. लेखपालसाठी बघू शकता लेखपालसाठी 35 ते 1,12,000मध्ये असं पेमेंट राहणार आहे. सिस्टीम ॲनालिस्टसाठी 38 ते 1,22,000मध्ये असं पेमेंट राहणार आहे. त्याच्यानंतर हार्डवेअर इंजिनियरसाठी 38 ते 1,22,000मध्येच पेमेंट राहणार आहे. डेटा मॅनेजरसाठी बघू शकता 38 ते 1,22,000मध्येच राहणार आहे. प्रोग्रामरसाठी 25 ते 81मध्ये असं पेमेंट इथे राहणार आहे असं सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारची इथे आठव्या वेतन आयोगानुसार इथे पेमेंट तुमचं राहणार आहे.
तर इथे बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे तुमच्या कास्ट वाईज इथे संपूर्ण वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत. कोणत्या कास्टसाठी किती वॅकन्सी राहणार आहेत त्याचा पण इथे संपूर्ण सविस्तरपणे इथे माहिती दिलेली आहे. तर खेळाडूसाठी किती राखीव राहणार आहेत, महिलांसाठी किती राखीव राहणार आहेत सगळ्या जागा, सर्वसाधारणसाठी किती राहणार आहेत, भूकंपग्रस्त जर असतील तर त्यांच्यासाठी पण इथे राखीव जागा राहणार आहेत इथे, किंवा प्रकल्पग्रस्त असतील तर त्याच्यासाठी पण इथे राखीव जागा ठेवण्यात येणार आहे. पदवीधर त्याच्यासाठी पण राहणार आहेत आणि दिव्यांग जर असताल त्याच्यासाठी पण आणि अनाथसाठी पण इथे अशा वॅकन्सी इथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या इथे संपूर्ण वॅकन्सीज इथे दिलेल्या आहेत. म्हणजे इथे सगळं कॅटेगरी वाईज इथे वॅकन्सी इथे राहणार आहेत. तसेच मित्रांनो, इथे तुम्हाला इथे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणकोणते इथे विषयाचा पेपर होणार आहे तिथे बघू शकता. मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी, त्याच्यासोबत सामान्य ज्ञान अशा प्रकारची इथे संपूर्ण कनिष्ठ लिपिकसाठी इथे असे एवढ्या विषयाचे इथे पेपर होणार आहेत. आणि एकूण प्रश्न 25 राहणार आहेत. मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये 25 आणि बौद्धिक चाचणीसाठी पण 25 आणि सामान्य ज्ञानासाठी पण 25. त्याच्यासोबतच तुमचा दर्जा बघू शकता, उच्च माध्यमिक शाळा 12वी किंवा तुमचं जर पदवी असेल तर त्याच्याविषयी इथे तुमचा अभ्यासक्रमानुसार इथे राहणार आहे. तर एकूण प्रश्न किती राहणार तर इथे एकूण प्रश्न 100 राहत नाही आणि गुण तुम्हाला 200 आणि एकूण गुण तुम्हाला 200 अशा प्रकारचा पेपर फॉर्मॅट इथे तुमचा राहणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट इथे लागणार आहेत आणि कोणत्या साईजमध्ये तुम्हाला अपलोड करायचे आहेत तर इथे संपूर्ण सांगितलेलं आहे. तर बघून घेऊ शकता आपण इथे मित्रांनो. तर इथे आदिवास प्रमाणपत्र पुरावा याच्यासाठी बघू शकता JPG किंवा PDF 100 KB ते 2 MBमध्ये इथे किमान फाईलची साईज इथे सांगितलेलं आहे आणि कमाल साईजची म्हणजे बघू शकता 2 MBपर्यंत इथे सर्व साईज सांगितलेलं आहे. किंवा अर्जातील नावाचा पुरावा, जर तुमचं SSC किंवा अथवा तत्सम शैक्षणिक अर्हतामध्ये तुमचं नावाचा काही काय बदल असेल त्यासाठी पण इथे काही त्याची पण इथे PDFची साईज दिलेली आहे 100 KB ते 2 MBमध्ये. तर इथे संपूर्ण डॉक्युमेंट बघू शकता. वयाचा पुरावा हे पण तुम्हाला इथे डॉक्युमेंट लागणार आहे. शैक्षणिक अर्हता याच्यासाठी पण एक डॉक्युमेंट लागणार आहे. सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास त्याचा पण एक डॉक्युमेंट इथे लागणार आहे. सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय जर असताल तर याच्यासाठी आरक्षणाचा असल्यास त्याचा पण एक पुरावा तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्यास त्याचा पण एक तुम्हाला पुरावा लागणार आहे. अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल पत्र पण इथे तुम्हाला लागणार आहे. माजी सैनिक असताल त्याचं पण एक तुम्हाला डॉक्युमेंट इथे लागणार आहे. खेळाडू असतील तर खेळाडू आरक्षणाकरिता पण इथे पात्र असल्यास त्याचा पण पुरावा इथे तुम्हाला इथे लागणार आहे.
अनाथ जर असेल तर त्याचं पण एक तुम्हाला पुरावा लागणार आहे. प्रकल्पग्रस्त असाल तर याच्यासाठी पण एक तुम्हाला पुरावा लागणार आहे. त्याच्यासोबतच भूकंपग्रस्त असाल त्याच्यासाठी पण एक तुम्हाला पुरावा लागणार आहे. अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्यास त्याचा पण तुम्हाला इथे एक डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. तुमच्या नावामध्ये काही बदल असल्यास त्याचा पण पुरावा लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्यास त्याचा पण दहावीचा एक पुरावा लागणार आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला इथे लागणार आहे. अनुभव बाबतचे प्रमाणपत्र, संगणक अर्हतेबाबतचे प्रमाणपत्र आणि जन्म प्रमाणपत्र अशा प्रकारचे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला कॅटेगरी वाईज तुमचे जे पण ज्याच्यामध्ये तुमचा नंबर लागेल त्याच्याविषयी तुम्हाला इथे डॉक्युमेंट एवढे लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे PDF स्वरूपात किंवा JPG स्वरूपातच तुम्हाला हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही सर्व डॉक्युमेंट तुम्ही तयार करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला ww.nmcnagpurgovernment.in या संकेतस्थळावर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन इथे सबमिट करून घ्यायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, जास्त वेळ न घेता तर इथेच व्हिडिओला थांबतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.